सूरज आणि नॉन स्ट्राईक एंडला फलंदाज अतुल आणि गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज मंगेश. दोन्ही संघांना आपण देऊया या सामन्यासाठी लाख लाख शुभेच्छा. या सामना सुरू होतोय. Game on, let's play. Suraj आणि अतुल ही जोडी आहे. विनोद पाटील सर आपण कुठे असेल तर या. फुलटॉस चेंडू आहे, क्षेत्ररक्षक आहेत त्यांच्या आवाक्याच्या बाहेर. प्रयत्न खूप चांगले केले होते, प्रयत्नाने यश मिळत नाहीये. सीमा रेषेच्या बाहेर चौकार येतो आहे पहिल्या चेंडूवरती सूरजच्या बॅटमधून. हे 4 सुरुवात दमदार केली. चौकाराला पहिल्या चेंडूवरती फुल टॉसला फुल टोलमध्ये कन्वर्ट केलं. अजून एक चांगला स्ट्रोक, परंतु गवत आहे आणि त्यामुळे चेंडू जागेवरतीच थांबतोय आणि चेंडू हरवलाय. आज हे चित्र आपण भरपूर वेळा पाहिलेलं आहे आणि जिथे एकच धाव होती तिथे मात्र मिळतात या चेंडूवरती एकूण 2 धावा. धावसंख्या 2ने पुढे जाईल. 6 धावा धावफलकावरती आहे. शाहूवाडी 11 आणि फायर 11 या दोन संघांमध्ये पुढील सामना आहे. प्रेक्षणीय सामना, exhibition match, show match. Dot चेंडूची समाप्ती. धावसंख्या स्थिर पाहायला मिळते 6. 3 षटकांचा सामना आहे, त्यामुळे 3 गोलंदाज वापरणं अनिवार्य असणार आहे. यावेळी सोडून दिले चेंडूला, पंचांचा इशारा येतोय वाईट बॉलचा. मिळते अवांतर धाव. धावसंख्या 1ने पुढे जाईल. 7 धावा धावफलकावरती. मंगेशने पहिल्या मॅचमध्ये चांगली गोलंदाजी केली होती, तोच मंगेश आपण पाहतोय राऊंड विकेटने. हाफ ट्रॅकर, पुन्हा एकदा लाईन पाहावी लागेल. सागर मोरे सरांचा इशारा येतोय व्हाईट बॉल आणि धावसंख्या 8. आणि सलगचा I think 2 चेंडू डॉट आले होते. त्यानंतर आशाभूत नजरेने पंचांकडे पाहतच राहिले बॅट्समन. त्यांना वाटलं की हाही चेंडू वाईट जाईल, परंतु लाईन आणि लेंथ चांगली आहे हे सांगत असताना सागर मोरे सरांचा कोणता इशारा आला नाही आहे आणि पुन्हा एकदा मिस टायमिंग स्ट्रोक आपण पाहतोय. एक धाव झाली पूर्ण आणि दुसरी धाव देखील पूर्ण झालेली आहे. Good running between the wicket. धावसंख्या 2ने पुढे जाईल. इन डबल फिगरमध्ये 10 धावा धावफलकावरती आहेत.
ऑन साईडला फटका चांगला आहे, डीप मध्ये फिल्डर आहेत, जज करते आणि झेल झालाय trap. Catches win the matches, पकडा झेल आणि जिंका हा क्रिकेटचा खेळ. मिळतील या चेंडूवरती एकूण 3 धावा. Good running between the wicket आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 13. क्रॉस बॅट स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न. गोलंदाज विनोद आहेत, नवीन गोलंदाज विनोद आहेत आणि आलाय हा डॉट बॉल. धावसंख्या आहे 13. यावेळी फटका चांगला आहे, बिगीट पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर, षटकार. 19 धावा धावफलकावरती आहेत. 19 धावा धावफलकावरती षटकार आलाय. चांगली फलंदाजी नक्की सुरू आहे. पुन्हा एकदा क्रॉस बॅट स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न. डॉट सिक्स डॉट हे विश्लेषण आपण पाहतोय. या षटकामधील धावसंख्या स्थिर आहे 19 या धावसंख्येवरती. 3 षटकांचा सामना आहे. 35+ धावा करण्याचा प्रयत्न असेल. 35 ते 40 धावा जरी बनवल्या तरी देखील एक फायटिंग टोटल असू शकेल, कारण की पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा आपण पाहतोय ज्यामध्ये कोणतीही धावसंख्या तुम्हाला विजयाची गॅरंटी देऊ शकत नाहीये. अजून एक चांगला स्ट्रोक आपण पाहतोय रोहित शर्मा स्टाईलने, हा रोहित शर्मा स्टँडच्या वरून सीमारेषेच्या बाहेर षटकार.
पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आणि आलाय हा डॉट बॉल. धावसंख्या आपण पाहतो धावफलकावरती आहे ती म्हणजे 25. मिस टायमिंग आहे, कॉट अँड बॉलची संधी स्वतः गोलंदाज जज करतायत आणि हा झेल झालाय drop. Catches win the matches, पकडा झेल आणि जिंका हा क्रिकेटचा खेळ. जीवनदान मिळतंय आणि मिळते एक धाव या चेंडूवरती आणि पहिल्या दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 26, 26. आहे. 13च्या सरासरीने बॅटिंग करतायत प्रतिषटकामागे. विकास येतोय, नवीन गोलंदाज आणि विकास पहिल्या चेंडूवरती दिशेपासून भरकटलेले आहेत. व्हाईट बॉलचा इशारा येतोय, मिळते अवांतर धावां. धावसंख्या एकने पुढे जाईल 27 धावा धावफलकावरती. सूरज आणि अतुल ही जोडी आपण पाहतोय मैदानावरती आहे. स्ट्रायकिंगला फलंदाज सूरज आहे. सूरज खूप चांगल्या फॉर्ममध्ये आहे. यावेळेस बॅकफुटला जाऊन अंडरआर्म बॉक्स टॅप करतात चेंडूला आणि मिळते फक्त एकच धाव. या चेंडूवरती धावसंख्या एकने पुढे जाईल 28, 28 धावा. नेक्स्ट मॅच प्रेक्षणीय सामना आहे यापुढील शो मॅच शाहूवाडी 11 आणि फायर 11.
अजून एक चांगला स्ट्रोक, परंतु गवत असल्यामुळे चेंडू जागेवरतीच थांबतोय. पुन्हा एकदा मिळतील या चेंडूवरती एकूण 2 धावा आणि धावसंख्या 2ने पुढे जाईल. 30 धावा धावफलकावरती आहेत. चांगली फलंदाजी, कारण की एकही फलंदाज बाद झाला नाहीये. ही जमेची बाजू आपण पाहतोय. अतुल आणि सूरज 30 धावांची पार्टनरशिप बनवली आहे. मिस टायमिंग आहे, झेलची शक्यता असेल. फिल्डर डाऊन the ball, स्वतः गोलंदाज येत आहेत. कॉट अँड बोल्ड, फलंदाज झालाय बाद. लागतोय हा पहिला मोठा धक्का. Atul back to the pavilion. सामना आहे शाहूवाडी 11 आणि शाहूवाडी 11ची प्लेइंग 11 आमच्यापर्यंत आलेली आहे. अर्जुन भरिष्टे, अंकुश, विनोद, रोहित, प्रणव, नरेश, सुशांत, दिनेश खेतल, अमोल कांबळे, सचिन पाटील, राजू आणि सुरेश ही प्लेइंग 11 आहे शाहूवाडी 11 या संघाची. त्यामुळे विनंती असेल सर्वांनी आपण आमच्या मुख्य व्यासपीठावरती यायचं आहे. आणि फायर 11 या दोन संघांमध्ये प्रेक्षणीय सामना आहे. बॅटची कडा, फिंगर अप, फलंदाज झालाय बाद. लागतोय अजून एक धक्का. राजेश शून्यावरती बाद. हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती आहे. अजूनही एक हॅट्रिक झाली नाहीये. बघूया पहिली हॅट्रिक पूर्ण करेल का गोलंदाज. आणि पंचांचा इशारा येतोय आउट. आणि या स्पर्धेमधील ही पहिली हॅट्रिक पूर्ण करतोय गोलंदाज विकासने. झकास कामगिरी केली आहे या मॅचमध्ये आणि या सामन्यामध्ये पूर्णपणे कमबॅक करून दिलेला आहे. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 30. अंतिम षटकामध्ये अवघ्या 4 धावा खर्च केल्या आणि या मॅचमध्ये पूर्णपणे कमबॅक करून दिलेला आहे. एक चेंडू अजूनही शिल्लक आहे. टॉस आपण करूया. फायर 11 आणि शाहूवाडी 11 या दोन संघांमध्ये हा सामना असणार आहे. प्रेक्षणीय सामना आहे.
संदीप दादा चाळके साहेबांच्या शुभ हस्ते आपण टॉस करूया. शाहूवाडी तालुका Gramin Cricket असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष आहेत आणि प्रेक्षणीय सामना आपण पाहणार आहोत या दोन मातब्बर संघांमध्ये. नक्कीच टॉस जिंकलेला आहे I think fire 11 या संघाने. सामना 3 षटकांचा असेल, प्रेक्षणीय सामना. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 30 आणि 31 झालेले आहेत. 32 धावांचं टार्गेट असणार आहे या मॅचमध्ये. चला लवकर या आपण आणि फिल्डिंग लावून घ्यायची आहे. विनंती असेल थोडंसं लवकर या, कारण की भरपूर सामने आहेत. वाकोली आणि सामना नक्की सुरू आहे तो म्हणजेच पुसारले या दोन संघांमध्ये. वाकोली या संघासमोर 32 धावांचं लक्ष आहे, त्यामुळे विनंती असेल आपण लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे आणि वाकोली या संघाला विनंती असेल आपले फलंदाज आपण त्वरित पाठवायचे आहेत. Yes DJ.
32 धावांचं टार्गेट सेट केलेलं आहे. सलामीची जोडी आपण पाहतोय वाकोली या टीमकडून येते. अंकुश आणि विनोद ही जोडी आहे आणि गोलंदाज आहेत अतुल. गोलंदाज किशन आहेत. दोन्ही संघांना आपण देऊया या सामन्यासाठी लाख लाख शुभेच्छा. 18 चेंडू 32 धावा बनवायच्या आहेत. लेग पंच, स्क्वेअर लेगचे पंच पाठवायचे आपण. स्क्वेअर लेग अंपायर थोडंसं लवकर जा आपण. नक्कीच प्रेक्षकांना देखील सुवर्ण संधी आहे. आयवा जेलसाठी 50 रुपयांचं पारितोषिक आहे. षटकाराला झेलमध्ये कन्वर्ट करा आणि प्रेक्षणीय सामन्यामध्ये देखील प्रत्येक षटकारासाठी बॅट्समनला 50 रुपयांचं पारितोषिक आहे आणि विकेटसाठी देखील 50 रुपयांचं पारितोषिक आहे. या स्पर्धेचे आयोजक महेश बोबडे यांच्याकडून हे पारितोषिक असणार आहे प्रेक्षणीय मॅचसाठी फक्त. आणि प्रेक्षकांना सुवर्णसंधी आहे. विश्वास दादा दळवी यांच्याकडून संपूर्ण दिवसामध्ये जो कोणताही भाग्यवान प्रेक्षक षटकाराला झेलमध्ये कन्वर्ट करेल त्याला 50 रुपयांचं पारितोषिक असणार आहे. पुन्हा एकदा येतो व्हाईट बॉल.
येतोय हा डॉट बॉल. हाफ ट्रॅकर हा चेंडू आहे. शॉर्ट आर्म बॉल करण्याचा प्रयत्न केला होता. विनोद आहेत फलंदाज आणि येतोय हा डॉट बॉल. चांगली गोलंदाजी होती किशनकडून. सुरुवात थोडीशी खराब केली होती, त्यानंतर बॅक टू बॅक दोन चेंडू आले डॉट. ओव्हर the विकेटने पुन्हा एकदा ऑन साईडला खेळतायत. फटक्यामध्ये तेवढी ताकद नव्हती आणि मिळते फक्त एकच धाव्या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. 4 धावा धावफलकावरती आहेत. 32 धावांचं टार्गेट सेट केलेलं आहे या मॅचमध्ये वाकोली या टीम समोर, कारण की बक्षीस पात्र हा सामना आहे. जो संघ जिंकेल तो संघ इथून मात्र टॉप 4मध्ये क्वालिफाय होईल आणि एका ट्रॉफीचा हकदार होईल. प्रेक्षणीय मॅचसाठी देखील एक ट्रॉफी आहे, ब्युटिफुल ट्रॉफी आपण पाहू शकाल. सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे या ट्रॉफीजने. पुन्हा एकदा मिसटायमिंग स्ट्रोक आहे, जवळपास कोणताही क्षेत्ररक्षक नाहीये. चेंडू पडतोय नो मॅन्स लँड झोनमध्ये आणि मिळतील या चेंडूवरती एकूण 2 धावा आणि धावसंख्या 2ने पुढे जाईल. 6 धावा धावफलकावरती आहेत. संत आणि सावध सुरुवात केलेली आहे वाकोली या संघाने या मॅचमध्ये. हाफ ट्रॅकर आहे, शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, अर्ली बॅट स्विंग आपण पाहिलं, खूप आधीच खेळले आणि लेग बायच्या स्वरूपात मिळते एक धाव. धावसंख्या एकने पुढे जाईल. 7 धावा धावफलकावरती आहेत. षटकातील एक चेंडू अजूनही शिल्लक आहे. 7 धावा आपण पाहतोय. 25 धावांची अजूनही गरज आहे. चेंडू शिल्लक आहे 13. सोडून दिलं चेंडूला, पाहावं लागेल. पंचांचा इशारा येतोय, व्हाईट बॉल मिळते अवांतर धाव. धावसंख्या एकने पुढे जाईल. 8 धावा धावफलकावरती आहेत. जिंकण्यासाठी अजूनही 24 धाव बनवायच्या आहेत. 13 चेंडू शिल्लक आहेत. 13 चेंडू आणि 24 धावा या मॅचमध्ये बनवायचे आहेत वाकोली या संघाला. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि चेंडूचा संपर्क नाहीये. येतोय हा डॉट बॉल. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे बिनबाद 8. 12 चेंडू आणि 24 धावा बनवायच्या आहेत वाकोली या संघाला हा सामना जिंकण्यासाठी.
कुंदालिया.
राजेश आहेत गोलंदाज आणि पहिला चेंडू आलाय डॉट. खराब बॅटिंग नक्कीच होते, कारण की गोलंदाजी हाफ ट्रॅकर गोलंदाजी नक्कीच होते आणि त्याचा फायदा घेत नाहीयेत विनोद आणि अंकुश ही जोडी. 11 चेंडू आणि 24 धावा अजूनही बनवायच्या आहेत सामना जिंकण्यासाठी. राजेश गोलंदाजी मार्कवरती. ऑन साईडला फटका चांगला आहे. संघर्षाचा शंखनाद करणारा हा पहिला संघर्षमय षटकार येतोय अंकुशच्या बॅटमधून. बनवायचे आहेत. पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर हा चेंडू आणि भरपूर शफल झाले. अजून एक 30 लाईन तोच फटका आपण पाहतोय. Just like a copy paste आणि षटकार येतोय. बॅक टू बॅक दुसरा षटकार येतोय अंकुशच्या बॅटमधून. साठी 12 धावांची गरज आहे. बॅक टू बॅक 2 षटकार लगावलेत अंकुशने. तिसरा चेंडू देखील हाफ ट्रॅकर होता, परंतु गतीमध्ये परिवर्तन केलं होते, फिंगर रोल केले होते. एक धाव झाली पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न सुरू आहे आणि दुसरी धाव देखील पूर्ण झालेली आहे. एक रन शॉट आहे, त्यामुळे एकच धाव मिळाली चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल 21. 8 चेंडू शिल्लक आहेत, 11 धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. वाकोली या संघाला बक्षीस पात्र लढत आहे, अस्तित्वाची ही लढाई आहे, कारण की इथून जिंकणारा संघ एका ट्रॉफीचा हकदार होईल आणि इथून पराभूत होणारा संघ नक्कीच या स्पर्धेमधून नक्कीच त्यांना बाहेर व्हावं लागेल.
पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर, फ्लॅटे स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहेत आणि केली चूक, सीमारेषेच्या बाहेर षटकार येतोय फलंदाज अंकुशच्या बॅटमधून. मग 7 चेंडू आणि 5 धावांची गरज आहे. खरपून समाचार घेतला राजेशचा या षटकामध्ये आणि विजयी षटकार येतोय. MS Dhoni स्टाईलने हा सामना फिनिश केलेला आहे आणि सामना जिंकलेला आहे वाकोली संघाने. आणि वाकोली संघ पुसारले या संघाने हा सामना जिंकलेला आहे आणि संघ दाखल होतो आहे या स्पर्धेच्या श्रीकृष्ण चषकाच्या टॉप 4 मध्ये. अभिनंदन पुसारले या संघाचं, हार्ड लक वाकोली संघाचं आणि वाकोली संघाला आपण देऊया पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा आणि पुसारले संघाचं पुन्हा एकदा अभिनंदन. टॉप 4 मध्ये संघ दाखल झालेला आहे, एका ट्रॉफीचा हकदार झालेला आहे, त्या संघाचं अभिनंदन.